पैठण प्रतिनिधी इकबाल शेख. थापटी तांडा शिवारात अनधिकृतपणे सुरू असलेले कुलस्वामिनी कला केंद्र बंद करण्यासाठी ग्रामस्थांचे रास्ता रोको आंदोलन. पैठण तालुक्यातील थापटी तांडा शिवारात गेल्या एक वर्षापासून अनधिकृतपणे सुरू असलेलं कुलस्वामिनी कला केंद्र तात्काळ बंद करावे या मागणीसाठी आज सोमवारी सकाळी 10 वाजता धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर देवगाव फाट्यावर ग्रामस्थांनी तीव्र रास्ता रोको आंदोलन छेडले. या कला केंद्राच्या नावाखाली अश्लील नृत्य, मद्यपान तसेच वेश्या व्यवसाय चालवला जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. अनेक वेळा पोलीस प्रशासनाकडे तक्रार देऊनही कोणती ठोस कारवाई झाली नसल्यानं ग्रामस्थांचा संयम अखेर सुटला. कला केंद्र बंद झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही असा ठाम पवित्रा घेत आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. परिणामी महामार्गावरील दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. मात्र एका रुग्णवाहिकेसाठी आंदोलकांनी रस्ता मोकळा करून माणुसकीचं दर्शन घडवले. पैठण तालुका संतांची भूमी आहे, अशा पवित्र भूमीत अश्लील प्रकार चालू देणार नाही असा ठाम निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला. विशेष म्हणजे या आंदोलनात परिसरातील 20 गावांमधील ग्रामस्थ सहभागी झाले होते. महत्त्वाचं म्हणजे आडूळ येथील उच्च शिक्षण घेणाऱ्या शाळकरी मुलीही आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. कला केंद्र बंद न झाल्यास आम्ही शाळेत जाणार नाही असा इशारा मुलींनी दिला. रास्ता रोको दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ग्रामस्थांचं निवेदन मंडळ अधिकारी वैशाली बैनवाड यांनी स्वीकारलं.
बंद करा, बंद करा.
कला केंद्र बंद झालंच पाहिजे. कला केंद्र बंद झालंच पाहिजे.
आमचा परिसर पुन्हा या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने नांदत.
जे काही हे कला केंद्र आहे, जे काही सांस्कृतिक कला केंद्र आहे, हे कला केंद्र नावाला काळीमा भासणारी गोष्ट आहे. कारण 8 दिवसापूर्वी पेपरला न्यूज येत आहे, न्यूजला सुद्धा आहे की इथं हा कला केंद्र नाहीये, इथं एक अश्लील चाळे चालत आहे आणि याचा हे आजूबाजूची जी काही पंचकृषीतील गाव आहे याच्यावर खूप मोठा दुष्परिणाम होतोय. आताच 8-10 दिवसापूर्वीची एक गोष्ट, एक 10-11 वर्षाचा मुलगा गावातून गाडी जात होती, ते गाडीवाले खुशाल त्या 10-11 वर्षाच्या मुलाला विचारताय की कला केंद्र कुठे आहे. अहो तुम्ही विचार करा, एवढ्या छोट्याशा मुलावर जर आज त्या कला असा परिणाम होणार असेल.
आमच्या या परिसरात एक कला केंद्र नसून हे एक अश्लील चाळीचा धंदा चालू झालेला आहे आणि.
ग्राम सुरक्षा दलांना टी शर्ट, शिट्टी वाटप करून सत्कार.(धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे) तालुक्यातील लामकानी येथील माळी समाज मंगल कार्यालयात आज सोनगीर पोलीस स्टेशनच्या वतीनं साक्रीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय भांबळे, सोनगीर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांच्या हस्ते हद्दीतील गावांच्या ग्राम सुरक्षा दलांचा सत्कार करून रात्रीच्या पहारासाठी टी शर्ट व शिट्टी वाटप करण्यात आले. ग्रामीण भागात वाढलेल्या चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस दलांमार्फत गावांना आवाहन करून रात्रीच्या पहारासाठी गावागावात ग्राम सुरक्षा दलाची स्थापना करण्यात आली होती. यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्राम सुरक्षा दलांचा सत्कार सोनगीर पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस महापुरुष महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि संत सावता माळी यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. सलग महिन्यांपासून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या चिंचवार, लामकाणी, निकुंबे, बुरझड व मेहेरगाव या 5 गावातील ग्राम सुरक्षा दलांचा आणि पोलीस पाटलांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून त्यांना सोनगीर पोलीस स्टेशनच्या वतीनं टी शर्ट व शिटी वाटप करण्यात आले. या प्रसंगी रात्रीच्या वेळी गस्त घालणाऱ्या सुरक्षा दलांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं भान ठेवून जबाबदारी पार पाडावी असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी संजय भांबळे यांनी मार्गदर्शनात केले. ग्राम सुरक्षा दल स्थापनेचा उद्देश व कार्य याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांनी प्रस्तावनेत मांडली. धनूरचे पोलीस पाटील संदेश पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन खेमचंद पाकळे यांनी केले. याप्रसंगी पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष अतुल भांबरे, सामाजिक कार्यकर्ते भिला माळी, पोलीस पाटील नितीन महाले, राहुल पाटील, भैया माळी, तानाजी पाटील, निलेश भांबरे, सुदाम माळी, सोनू बागुल, संदीप धिवरे, भुरा पाटील सोबत तरुण व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नांदगाव तांडा इथं विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटपाचा उपक्रम. सोयगाव प्रतिनिधी शेरू शेख. सोयगाव तालुक्यातील नांदगाव तांडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एक आनंददायी क्षण ठरला, जेव्हा नव्यानं खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी निवड झालेल्या राजेंद्र भाऊ राठोड यांच्या वतीनं शालेय बॅग वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, नवनिर्वाचित सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमात सरपंच श्रीमती अरुणाबाई पवार, उपसरपंच शेख अहमद, सदस्य उषा चव्हाण, झावरू पवार तसेच पोलीस पाटील रमेश पवार आणि शिक्षक सूर्यवंशी सर व पाटील सर आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचं आयोजन अप्पासाहेब कैलास पवार यांनी केले होते, तर सूत्रसंचालन सदाशिव राठोड यांनी उत्तम प्रकारे पार पाडले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून उपस्थितांचं मन भरून आले. समाजासाठी प्रेरणादायी ठरणारा हा उपक्रम सर्व स्तरातून कौतुकास्पद ठरत आहे.